चला पुसवाला. कसं पुसायचं झालं बघा, सारखं खेळतच असते, उलटा सुलटा सुलटा उलटा होते. असं उन्हात कोण झालतं का वरती तांगडं करून? हे असं कोण होतं उन्हात? हा
Good morning, welcome to my new vlog. सात वाजलेलेच आहेत जवळपास आता. सूर्य आलेलाच आहे वरती. bagheeraला फिरवूया चला पटकन, लवकर लवकर फिरू आणि जाऊ वापस घरी. चला, मस्तपैकी सूर्य आलेला आहे, आकाश लालसर झालेला आहे, हे हलका होतोय. चला पटापट ह्याला फिरतो आणि जाऊया घरी.
तीन तर बघितलाच असेल, घावलं की सुट्टी नाही, नुसतं धोनी धोनी.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
पाणी कमी येते का?
थोडा वेळ चालते फुल, नंतर कमी जास्त कमी जास्त करतो.
हम्म. ओ आंघोळी घालायची, ओ पिल्लूला आंघोळी घालायची. अगं बापरे, लाडात किती आण पिल्लू. आ घालू आंघोळी, घालो घालो घालो, ले लाडगुडी लावून नको, घालायची आंघोळी. संपलंच, बरोबर आहे, संपलं तुझं. घालू आंघोळी घालू तुला.
पाणी वर आले थोडं म्हणताना चालते नाही तर आता मोटर बंद आहे ना दोन चार दिवस.
बर, हां हां, चला घालू आंघोळी पिल्लूला माझ्या, घालू आंघोळी. हा चिगडी चक्की कडक ऊन पडलेला आहे, मस्तपैकी ढग निळसर झालेला आहे आणि मस्तपैकी बघा आंघोळी घालायची आहे. थंडे थंडे पाणी से ही नहाना चाहिए. बघ्या म्हणते मनातल्या मनात की थंडी थंडी पाणी से नहाना जरुरी आहे. बघा जरुरी, हा जरुरी आहे. गार पाय पाय गार किती बॉड. ओ
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
टणन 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 टणन
अरे हो जा रे, हे बाय, ये होईल बात.
टणन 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 टणन. का तुला नाही काय करत? काय bagheeraला आंघोळी घालतोय आता. पप्पांनी सुरू केलेलं आहे, मला आता मग घ्यायचा होता, मग घेऊन आलेला आहे. पटकन आंघोळी घालू. गरमीत गरमीत थंडा थंडे पाणी से. चला आंघोळी घालू आता. आता पुसायचं म्हणजे चेष्टा नाही. अरे उठला उठला सोंड. सोंड्याला पुसायचं म्हणजे कसरतच आहे अंगावरची. पडला पडला परत पडला.
हे बघा घाबरा. हा हो का, चला पुसवाला. कसं पुसायचं झालंय बघा, सारखं खेळतच असते, उलटा सुलटा सुलटा उलटा होते. असं उन्हात कोण झालतं का वरती तांगडं करून? हे असं कोण होतं उन्हात? हा उन्हात कोण होतं असं? शेपूट नुसते आलो रोज. हा गेला लगेच, रागवलाय लगेच जातोय तिकडे पापांकडे. नाही म्हणतोय आणि चला आत आता आता स्वतः. अरे आईच्या गावात माकड तोंडीचा नाही येत मी खेळायला, जा लगेच टाकतोय काठी नाही म्हणल्यावर. चल पट माकड तोंडी. ह्याला कोण आंघोळी घालू शकते का माकड? द्या चला. आता उन्हात पुसून का उपयोग आहे? माझे पुसत होतो तेव्हा पुसून दिला नाही माकडा. घालू गोळ्या.
दादू काम करू लागायला.
हे वास येतोय का तुला?
होय
कसला येतोय? चांगला येतोय ना?
ह्याच्यासारखा.
साडी तेच की वास येतोय. मला कसा बसतो वास मी केलं
बर मग तू पण बसल्यास त्यामुळे बसतो असं.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
परवा दिवशी म्हणलं ना चपातीचा घमघमी सुटला, मी बाहेर काय तर करत होती तू चपाती.
हम्म.
घमघमी कधी वास सुटला चपाती?
हम्म.
दुसरं केलं, दुसऱ्याने केला ना चपातीचा वास येतो, स्वतः केला नाही.
ही ठेव वर गच्चीवर चाल.
चला बाय बाय टाटा.
सगळी कुठं होती?
मग होती.
चला जीव आज आहे.
शेंगदाणा कोणा पाहिजे का?
मुळ्याची शेंग आणि कारलं, वरण, काकडी, चपाती, भात, दही, फरसाणा, मीठ लावलेलं शेंगदाणं, ओला
कांदा असेल तर घ्या. आहे कांदा? कांदा कांदा गुला आणलं आहे, संपलं का?
कांदा नाही.
कांदा. अजून काय पाहिजे बघा.
हे शेंगा द्या.
भाजीचं नाव घेतलं त्याच वेळेस संपलं आमचं.
हम्म, तुम्हाला तर सगळे स्पेशल कुठं नाही.
डॉक्टरांनी सांगितलं सगळ्या भाज्या खावा.
हे तर तिथं तर गच्च भरूनच आहे.
काय करायचं?
चला सुरू करूया.
आम्ही एवढं नाजूक आहे. काय असं नाही.
ते दिसतेच की काय इथं इथं आटम म्हणायचं काय तुमचं चेष्टा.
हम्म.
कांदा पाहिजे का?
बघ्या बघ्या रे फुटला र, साफसफाई सुरू आहे र.
उन्हाळ्याचं सुरू करणार आहे तर शिवी घातलेली अशा तऱ्हेने वहिनीनं मम्मीला, त्यामुळे मम्मीला लागलेला आहे जोरदार.
ए दादा काय बी काय बी कसं बोलतो दादा? मी शिवी घालेन काय आहे ती?
मग हे मम्मी मम्मीला कसं लागलं मग इथं?
ते तुम्ही तुम्ही म्हणलं असेल बरं झालं मी वाचलं तर मग
हे बघा कसं वहिनी तुम्ही काय पण कसं बोलता, मी मम्मीला शिवी घालीन का?
कसं हो दादा? मग माझं कसं तुम्ही म्हणता हो दादा? तुम्हाला कसं वाटतं हो?
हे अवघड आहे बघा.
अवघड आहे बाई, काय किती अवघड आहे मग.
मम्मी सांगेल खरं ते, तुला कोणी वाटलं असं शिवी दिली?
मम्मी तुला वाटेल का ग?
हा आत्ता कसं बरोबर बोलले.
कोच बोलतेस.
हा
तुम्हाला मजा वाटते, कोच बोलले कोच.
अगं नाही मम्मी, आम्ही कशी ग मम्मी, मी कशी म्हणेन हो तुला? कसं हेच ते दादाचं काम असतं बघ.
वहिनीच वहिनीचंच काम दिसते.
दादा
घ्या लवकर, मस्त दोघांची बडबड, काम कमी.
मम्मी दादा मा मी दादावर गेली अगं.
हे बघा
वाटत
ती पेटी कोणी काढा सांगितली, काढली का? नाही ना.
का काढली घ्या दादा. दादा आता तुम्ही छो लागाय जरा मदत करावे नाही वाटतं खाली.
तेच मला बोलवले तिनं, कुठे गेले? हा काय हिनं बघायला दिला काय थर्ड क्लास? हे बघा बघायला दिला हिनं. कुठं आहे?
एकटी केक खाते पप्पा, आम्हाला बरं दिलं नाही केक ना, आम्हाला केक दिला नाही.
बाहेर आहे, आत आहे.
हे बघा त्याला तसलंच
काय बोलायचं बघायला देते
तुझ्यामुळं मला खाई थांबले
वेगळेच आवडते. हा
बघाय तर पप्पा, मी याच्यामुळं खायची थांबली.
तुझ्या.
गिळले दोन,
काय नाही
हा.
माझ्या आधी गिळून बसले दोन.
नाही पप्पा, हे नाही पप्पा, हे अन्याय आहे पप्पा, माझ्या अन्याय आहे पप्पा तुमच्या राज्यात.
हम्म गिळून बसले आणि म्हणते मला.
अयो नाही पप्पा, नाही पप्पा, तुमच्या राज्यात माझ्या अन्याय हे हे जमणार नाही सर. काय ग काय ग हा काय कोय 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 कोय
ह्याचा मुसमुस सुरू झाला बघा.
हम्म.
हे बघा गळा दाबायला आल्या वहिनी आमची.
हा हा.
हे चल की गळा कशी दबते.
मला मारलं वहिनीनं. कुठं आहे केक? खाणार आहे का अर्धा? This is cake guys, cake छोटंसं एवढंसं केक. वहिनी अर्धा खाणार आहे का? तर
काय हो अर्धा तुम्ही नाही खाल्ला?
अर्धा द्या मला काढून पटकन.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तेव्हा वहिनीनं अर्धा दिला. मला वाटलं वहिनी घेणार नाहीत अर्धा, पण घेतला शेवटी.
अगं हे ठेव की. मम्मी तसलंच का मम्मी रस्ता. अगं पवार कुणाला भेटला मी उचलते बी भेटेल. दादा
चला
म्हणजे एक काम सरळ करणार सारखं काम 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 हे ठेवा.
काम नुसतं काम. चला चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो.
अहो काम.
जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.